तर हॅलो यूट्यूब बंधू आणि भगिनींना सर्वप्रथम नमस्कार. कसे आहात? आशा करते की सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आज आपण चाललो आहोत प्रतापगडला. तर जाण्याची इतकी घाई होती ना, तर पाऊससुद्धा होता सकाळचा, तर इतकं पाऊस नव्हता, पण माझे इतके लांबसर केस आहेत ना, सुख म्हटले सुकत नाहीत. तर खूपच घाई होती. ती म्हणजे उत्सुकता मनामध्ये असतेच, कुठेही जायचं असलं की जास्त करून सृष्टीला असते आणि मलाच, पप्पाला एवढी नसते. तर पहा आम्ही निघालो फायनली आणि इकडे आहेत ते आमच्यासोबत त्यांचे मित्र, तेही मोरे मोरे आहेत. आणि त्यांची कुलस्वामिनी आहे ती म्हणजे पारगावामध्ये, जे आपण फर्स्ट टाईम आपण दर्शनाला जात आहोत आणि ती लोकं दरवर्षी जातात. त्यांची कुलस्वामिनी आहे घरातली म्हटल्यावरती जाणारच ती लोकं. तर आपण फायनली निघालो आहोत. तर त्यांची दोन मुलं बघा किती क्यूट वाटतात आणि त्यांची वाईफ आहे आणि ते आहेत ते भाऊ. तर आपण इकडे बघा संध्याकाळचं कसं धुकं धुकं पडलं होतं आणि भारी वाटतंय. तर गडाची आपण ओळख करूयात. महाबळेश्वरजवळ असणारा हा प्रतापगड हा शिवाजी महाराजांनी पूर्णपणे पहिला बांधलेला हा किल्ला आहे. तर चावलीच्या मोऱ्यांचा पराभव करून त्यांनी जहागिरी स्वराज्यात स्वराज्यात सामील करून घेतल्यानंतर मोऱ्यांच्या परदेशातील हा डोंगराकडे शिवाजी महाराजांचे महाराजांचे लक्ष गेले आणि तत्काल या जागी गडाचे बांधकाम करण्याचा निश्चय महाराजांनी घेतला. किल्ल्यांच्या भुईकोट, गिरिदुर्ग, जलदुर्ग याचबरोबर वनदुर्ग नावाचा एक प्रकार आहे. सर्व बाजूनी दाट जंगलाने, काटेरी झुडपांनी आणि रानवेलींनी वेढलेला हा गड असा याचा अर्थ होतो. प्रतापगडला हे वर्णन अगदी चिपलखलपणे लागू पडले. चावली या ठिकाणासुद्धा चारी बाजूच्या दाट जंगलामुळे वनदुर्गासारखे जिंकायला महान कठीण होते. तर पहा आम्ही निघालो होतो आणि निघता निघताना इथे माकडं वगैरे सुद्धा होती. तर मस्त असं सुरेख तिथे वाटलं. आणि जे आपण पहिल्यांदाच गेलो, पहिल्याच ठिकाणी गेलो ते म्हणजे आपण पारगावमध्ये. तर तिथे देवीचं वगैरे दर्शन घेतलं आणि नंतर मग प्रतापगडवरती गेलो. तर महाबळेश्वरहून रायगडाकडे व कोकणपट्टीकडे जाणाऱ्या मार्गाचे महत्त्व शिवराय महाराजांच्या ध्यानी आले. पारघाटावर देख देखरेख करण्यासाठी निबिड अस अरण्यात वेढलेला प्रतापगड बांधण्यामुळे कोकण ते वनघाट मार्गावरील ह्या मुलुखातील शत्रूच्या हालचालीचे आपोआप पायबंद बसला. विजापूरचा बलाढ्य सरदार अफजल खा अफजल खान याला पराभूत करण्यासाठी त्यांनी भेट भेट घ्यायला शिवाजी महाराजांनी प्रतापगडची निवड केली. यामार्गे अडचणी अनोळखी जागी खानाला आणून दाट जंगलाच्या साहाय्याने त्याच्या सैन्याचा निपात करणे हेच कारण होते. तर आम्ही फायनली आपण पोचलेलो आहोत ते म्हणजे पारगावामध्ये. ती ज्यांची कुलस्वामिनी आहे ते कुलस्वामिनीचे नाव आहे श्रीराम वरदायिनी देवी. तर आता हे देवीचं पण भरपूर काही इतिहास आहे, पण इतकी काही मला माहिती नाही, तर मी थोडक्यात माहिती देणार आहे. तर ओटी वगैरे आम्ही घेऊन जस्ट आम्ही आतमध्ये गेलो, ते म्हणजे देवीच्या दर्शनाला. तर भरपूर असे भक्त होते तिथे, भाविक असं मनोभावने पूजा करत होते. तर भरपूर लाईनसुद्धा होती. तर आजच्या दिवसाला जी सत्तावीस तारीख आहे आजची, तर मी हा काल व्हिडिओ शूट केला होता आणि आज अपलोड करत आहे. तर का आज इतकी गर्दी असेल ना, कारण आज मशाल वगैरे गडावरती पेटवली जाईल. तर प्रतापगडच्या परिसरातील महाबलेश्वर आणि पायथ्याच्या पारगाव पायथ्याचे गाव पारगाव यांना फार प्राचीन कालापासून महत्त्व दिले आहे. तर प्रतापगडच्या पायथ्याशी पाय पायथ्याशी गाव असलेले, म्हणजे आपण ज्या गावामध्ये आज आलेलो आहोत, पारगावातील श्रीराम वरदायिनी देवीचे स्थान अत्यंत प्राचीन आणि तेवढेच पवित्र आहे. रावणाने सीतेचे अपहरण केल्यानंतर तिचा शोध घेत घेत प्रभू श्रीराम या ठिकाणी आले आणि तुळजाभवानी मातेची मनभावे पूजा करून तिच्याकडून इच्छित कार्याची यशस्वीतेचा व श्रीरामानी मिळवला. यामुळे देवीचे नाव पडले श्रीराम वरदायिनी देवी. प्राचीन काळापासून भक्तांचे पवित्र क्षे क्षेत्र आहे आणि इथे बरीच लोकं येतात. शिवकाळातील हे परिसर आदिलशहाचे जहागिरीदार चावळीचे मोरे आपला अंमल चालवीत होते. या घराण्यात चंद्ररावांचा हा किताब होता. सोळाशे सत्तेचाळीसमध्ये चावलीचा सत्ताधीश दौलतराव मोरे हा मरण पावला. भाईबंधांनी सत्तेसाठी हालचाली चालू केल्या. दौलत दौलतरावांच्या निपुत्रिक विध विधवेने शिवरायांकडे मदतीची याचना केली. तिच्या इच्छेप्रमा इच्छेप्रमाणे यशवंतराव मोरे यास बाईला दत्तक घेऊन त्याची सत्तेवर स्थापना शिवाजी महाराजांनी केली. पुढे ते हे उपकार विसरले. तर पहा, चालता चालताना वाटेमध्ये हा माणूस तर वरतीच बघून जणू चालत होता, पण सृष्टीचं लक्ष इतकं तेजवान होतं की तिला इतकंसं सापसुद्धा दिसलं. इतकी बुद्धिमान आहे ना ही मुलगी की काय सांगू, तिची स्तुती करू तितकी कमीच आहे. तर पहा, केवढासा साप होता, पण जणू विषारी खूप होता. तर इथे साप सर्प पकडणारे सुद्धा आले होते आपल्यासोबत. तर पहा, त्यांची ओळखसुद्धा करून देते. तर माझे मिस्टर पकडत आहेत, मयूर चव्हाण आहेत आणि इकडे आहेत ते म्हणजे योगेश मोरे. तर पहा, असे साप सर्प पकडणारे आपल्या बॉटलमध्ये पकडून त्यांना त्यांना म्हटलं मी त्यांना सोडून द्या इथेच. ते म्हटलं नाही, कुणाला चावेल वगैरे, कारण लहान लहान मुले वगैरे भरपूर आली होती. तर त्यांना पाय गडाच्या पायथ्याशी आप सोडून दिलं. तर बघा किती असं छोटा जरी असला तरी पण किती भयंकर असं होतं तो. तर मला तर फारच भीती वाटते. तर ते भाऊ खूपच हसत होते. आणि इकडे पहा, जे तुम्हाला दाखवते, तर इकडे घरं आहेत, म्हणजे पहिल्यापासूनच वस्ती आहे इथे, जी की लोकं बरीच राहतात इथे, घरं आहेत त्यांची. तर पहा, आपण वरती गेलो तर त्यांना म्हटलं मी काय वरती येणार नाही, तुम्ही शूट करा. तर इकडे महाराज वगैरे आहेत आपले. तर त्यांनी थोडीशी काही शूटिंग केली तिथे आणि आम्ही संध्याकाळचं निघालो.
तर प्रतापगडचा सह्याद्रीचा मुख्य रांगामधला चारी बाजूनी खोल दऱ्याने अलग झालेला डोंगर आणि गडाच्या सर्व दिशांनी अतिशय तीव्र उताराचा अत्यंत दाट झाडीचे झाकलेल्या दऱ्या आहेत. आजही या दऱ्यातील काही भाग पूर्वी इतकेच दुर्मिळ राहिलेले आहेत. तर मुख्य बालकिल्ल्यापासून दक्षिणेकडे गेलेले एक माची आणि समोर पू पूर्णपणे तर समोर पूर्वीकडे सरळ गेलेली दुसरी माची अशी गडाची ढोबळमानाची रचना आहे. गडाकडे वाडा वा गावातून येत असताना आपल्याला भवानी मंदिराची दीपमाला आणि ध्वज बुरुज दिसत राहतात. आपण तुम्ही बघितलं असेल. तर इकडे आम्ही जात होतो, तर इकडे माकडांनासुद्धा भूक लागली होती आणि ते भाऊ बिस्किट वगैरे दोन पुढे घेऊन घालत होते. तर सृष्टी म्हणते मी सुद्धा घालते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आशा करते की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब कराल. आणि अधिक जर माहिती हवी असेल तर तुम्हाला नक्की मी व्हिडिओ दुसरासुद्धा अपलोड करून दाखवेन तिथे जाऊन. पण अधिक जर माहिती हवी असेल तर तिथे आपले गाईडसुद्धा आहेत, तर गाईडसुद्धा करून दाखवेन, सांगेन तुम्हाला. तर मी जाता जाताना काही फोटोशूट केले तेही तुमच्याकडे शेअर करते. तर बघा संध्याकाळचं धुकं खूप छान पडलं होतं आणि असे मी फोटो काही शूट केले तिकडे. तर सृष्टीचे आणि माकडंसुद्धा कशी बसली होती गडाच्या वरती. तर पहा किती मस्त सृष्टी पण दाखवते. तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.